सराटीत मोटर चोरी करताना चोरट्यांना ग्रामस्थांनी रंगेहात पकडून चोपले. ग्रामस्थांच्या सतर्कतेने कुकटोळी येथील दोन चोरटे सापडले. सराटी, तालुका कवठे महांकाळ या गावच्या हद्दीतून जाणाऱ्या म्हैसाळ योजनेच्या पोट कॅनलवर शेतकऱ्यांनी इलेक्ट्रिक मोटारी लावलेल्या आहेत. या मोटारीचे साहित्य चोरताना सराटी येथील ग्रामस्थांनी कुकटोळी, तालुका कवठे महांकाळ येथील दोन चोरट्यांना रंगेहात पकडून बेदम चोप देऊन कवठे महांकाळ पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. याबाबतची फिर्याद शाहरुख दादासो मुजावर, व्यवसाय शेती, राहणार सराटी, तालुका कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरची घटना शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सराटी गावच्या हद्दीतून म्हैसाळ योजनेचा पोट कॅनल जातो. या पोट कॅनलवर शेतकऱ्यांनी आपल्या इलेक्ट्रिक मोटारी ठेवलेल्या आहेत. शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कॅनॉलवर एक मोटरसायकल लावलेली दिसली. यावेळी शाहरुख मुजावर आपल्या घरी जात असताना त्यांनी कॅनॉलवर मोटर काही जण चोरी करीत असल्याचे दिसून आले. त्यांनी तातडीने आसपास परिसरातील ग्रामस्थांना सदरची घटना कळवली असता सराटी येथील अनेक ग्रामस्थांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. कॅनॉलवर ठेवलेल्या इलेक्ट्रिक मोटरची पाईप चोरट्यांनी पूर्णपणे कापलेली होती. त्यासोबत इलेक्ट्रिक मोटरची वायर पूर्णपणे कापून चोरी करण्याच्या उद्देशाने ठेवलेली होती. यावेळी ग्रामस्थांनी दोन चोरट्यांना रंगेहात पकडून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता ते कुकटोळी येथील असल्याचे ग्रामस्थांना समजले. ग्रामस्थांनी चोरट्यांना चोप देऊन कवठेमहांकाळ पोलिसांना सदरची घटना कळवून चोरट्यांना कवठेमहांकाळ पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. या चोरट्यांकडून चोरी करण्यासाठी वापरण्यात आलेले साहित्य देखील ग्रामस्थांनी पोलिसांच्याकडे दिलेले आहे. कवठेमहांकाळ पोलीस या दोन चोरट्यांकडे कसून चौकशी करत असून या चोरट्यांकडून आणखी एक चोरीचा गुन्हा उघडकीस आल्याचे समजते. मात्र त्या चोरीचा गुन्हा कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल झालेला नाही, अशी माहिती देखील समजून येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.